पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, यवतमाळ यांच्यातर्फे यवतमाळकरांना आवाहन व निर्देश. यवतमाळ जिल्हा पोलीस दलाच्या मार्फतीने यवतमाळ जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की नागपूर शहरात घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही समाजाच्या भावना दुखावणारे किंवा दोन धर्मांमध्ये तेढ पसरविणारे आक्षेपार्ह मॅसेज, इमेजेस, व्हिडिओज, घटनेची व माहितीची शहानिशा न करता व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम व इतर सोशल मीडिया माध्यमांवर पोस्ट प्रसारित करू नये. कोणत्याही अफवा पसरवू नये. अशा कोणत्याही पोस्टमुळे दोन व्यक्ती, समाज, धर्म, पंथ अशांच्या भावना दुखावून समाजात तणाव निर्माण होऊन कोणतीही अनुचित घटना घडल्यास सदर पोस्ट करणाऱ्या इसमास गुन्हा करण्यास प्रवृत्त केल्याचे समजून त्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. यवतमाळ जिल्ह्यात सर्व ठिकाणी चोख बंदोबस्त नेमण्यात आलेला असून सर्व पोलीस दल सतर्क आहे. तसेच सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल स्थापन करण्यात आला असून सर्व व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम व इतर सोशल मीडिया माध्यमांवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे. याद्वारे यवतमाळ जिल्ह्यातील सर्व नागरिकांना निर्देश देण्यात येते की नागपूर शहरातील झालेल्या घटनेच्या संदर्भाने खोटे मेसेज व अफवा सोशल मीडियावर पसरविण्यास तसेच दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट व्हायरल करणाऱ्या व संबंधित ग्रुप ॲडमिन यांना जबाबदार धरण्यात येईल. असे कृत्य करणाऱ्यास महाराष्ट्र पोलीस कायदा तसेच भारतीय न्यायसंहिताप्रमाणे कारवाई करण्यात येईल. तरी सर्व व्हॉट्सअप ॲडमिन यांना सूचित करण्यात येते की आपण सर्वांनी यवतमाळ जिल्ह्यामध्ये शांतता व सामाजिक सलोखा राखण्यासाठी पोलीस दलाला सहकार्य करावे.